संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचा आरक्षणाचा लढा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यांमध्ये त्यांची सध्या जनजागृती शांतता रॅलीसुद्धा सुरू आहे. अ, आपल्यासोबत मराठा स्वयंसेवक आहेत की नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत, त्यांना काय वाटतं आरक्षणाबद्दल, हेच आपण आज जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत अ, मनोज जरांगे पाटील यांचे त्यांच्या रॅलीमध्ये त्यांचे स्वतः खंदे समर्थक अ, रघुनाथ सूर्यवंशी आहेत. दादा, अ, आरक्षणाचा विषय सध्या ओबीसीमधून जोर धरू लागला आहे. आज तर मनोज जरांगे पाटील यांचं असं स्टेटमेंट आलं आहे की आम्हाला आरक्षण द्या, नाहीतर आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार देखील पाडू.
शेवटी सरकार असेल किंवा राजकीय पक्ष विरोधातले असतील, सर्वांवर दबाव टाकणं हे काळाची गरज आहे. सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटलांनी जो दबाव टाकला त्यामुळं तरी कमीत कमी जे आमचं साठ वर्षाखाली कुणबी म्हणून आम्ही होतो ते तसंच दबून राहिलं होतं. दादाच्या माध्यमातून आज सत्तावन्न लाख परिवारांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले. म्हणून हा दबाव तंत्र वापरावंच लागेल आणि वेळ आली तर दोनशे अठ्ठ्याऐंशी लढू शकतात दादा, दादा म्हणतील तसं.
बरं, आता जे सत्तेत आहेत आणि जे विरोधी पक्षात आहेत, कोण आरक्षण देऊ शकेल? महायुती युती की महाविकास आघाडी, नेमकं काय?
नाही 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 दो आम्ही एकट्या सरकारला दोष देत नाहीत. महायुती आणि महाआघाडी यांचे घटक पक्ष तीन तीन आहेत, इकडं तीन आहेत आणि इकडं तीन आहेत. तर या तिन्ही घटक पक्षाच्या पक्षप्रमुखाला माझी विनंती आहे की आपण तिन्ही असं खुलं स्टेटमेंट द्या ना, समाजाला गुमराह करू नका ना. आता शरद पवार असतील, नाना पटोले असतील, उद्धव ठाकरे असतील, आपण असं स्पष्ट सांगा ना की आपल्याला मनोज दादाची जी भूमिका आहे ती भूमिका सरसकट मराठ्यांना ओबीसीमधून मंजूर आहे का? तशीच भूमिका इकडं जे आहेत, इकडे फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा अजितदादा असतील, यांची भूमिका काय स्पष्ट हे आम्हाला स्पष्ट करा.
कोण वंचित ठेवले नेमकं समाजाला आरक्षणापासून?
आतापर्यंत वेगवेगळे सरकार या महाराष्ट्रामध्ये होऊन गेली. नॉन मराठाही मुख्यमंत्री झाले, अंतुले असतील, ते सुधाकरराव नाईक, वसंतराव नाईक, हां, इकडे जर मराठा असतील तर वसंतदादा पाटील असतील, शरद पवार असतील, या मधल्या काळात इकडे अशोकराव असतील, शंकरराव असतील, त्यांचेच बाजूला आपले विलासराव देशमुख असतील, या सर्वांनीच वंचित ठेवलं ना.
बरं, कोण नुकसान केलं वाटते आरक्षणाबाबत आणि आतापर्यंत मराठा समाजाचं काय नुकसान झालं असेल की आरक्षण नाही मिळाल्यामुळे आतापर्यंत आरक्षण विना आरक्षणाचा समाज राहिलाय?
नाही नाही आतापर्यंत हे जे राजकीय पक्ष होते या सर्वांनीच मराठा समाजाचं नुकसान केलं आहे. आणि आतापर्यंत साठ वर्षात जे आरक्षण न भेटल्यामुळं तुमच्या माध्यमातून सांगतो, मराठा समाजाचं अत्यंत नुकसान झालं. पहिल्या जमिनी जास्त होत्या हो आमच्या पंजोबा खापर पंजोबाला, नंतर तुकडे होत होत त्याची चार लेकरं, त्याची चार लेकरं, त्याची चार लेकरं, अशी ती जमीन बत्तीस लेकरं वाटली आणि ती आली एकर वीस गुंठ्यावर.
आज आम्ही गुंठ्यावर आलो, पाच पाच गुंठ्यावर आमचे उद्या नातू पंतू येतील. आणि हा समाज, मराठा समाज साठ वर्षामध्ये असा मागं पडला की दर वीस वर्षाला विद्यार्थी हा शिक्षण घेऊन बाहेर पडतो. अशा वीस वर्षाच्या तीन पिढ्या आमच्या बरबाद झाल्यात. ती खरं म्हणजे आज आरक्षण देऊन आमची भरपाई होत नाही. खरं तर तात्काळ द्यावं, तीन पटीनं आरक्षण द्यावं तेव्हा भरपाई होईल.
बरं, आता या जनजागृती रॅलीनंतर मोठी निर्णायक बैठक होणार असल्याची माहिती मिळते मनोज जरांगे पाटील यांची. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पाडू असं सुद्धा म्हणतायत. एकीकडे दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेमध्ये आमदार उभे करू सुद्धा आम्ही मराठा समाजाचे असं सुद्धा दादा म्हणतायत.
नाही, दादाची भूमिका अत्यंत चांगली आहे. एक दादा प्रामाणिकपणे हा मराठा समाजाचं नेतृत्व एक चांगल्या प्रामाणिक माणसाजवळ मिळालेलं आहे. दादांनी एक पदरात पाळले, ज्या कुणबी नोंदी जुन्या होत्या त्यांना तर आरक्षण मिळालं ओबीसीतून. आता दादाचं म्हणणं आहे की सगळे सोयरे हा अध्यादेश काढा, सरसकट मराठ्याला द्या, आता राहिलीतच किती मराठी, मग सर्वांना देऊन टाका. मग ही कुठेतरी आ बरं आम्ही का बरं राजकारणात जाऊ नये? का त्यांनी का भावतं घेतले का? गोरगरीब मराठ्यांनी राजकारणात जाऊ नये? दादांना जर भूमिका घेतली की बाबा चला आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेला उमेदवार उभं करू, एक बौद्ध समाज असेल, धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, हा बलाढ्य समाज आहे महाराष्ट्रात मराठ्यानंतरचा, हे सगळे आम्ही चार जण एकत्र आले तर सुपडा साफ होणार नाही का?
लोकसभेला जरांगे फॅक्टर मोठ्या प्रमाणात चालला असं आपण पाहिलं मराठवाड्यामध्ये. लोकसभेला उभे करायला पाहिजे होते का दादांनी उमेदवार?
नाही नाही आता लोकसभेला दादांनी मागच्या वेळेस एक चोवीस तारखेला मिटिंग घेतली होती की समाजाला विचारलं होतं आंतरवाली, महाराष्ट्राभरातून समाज आला होता. मी आणि आमच्यासारखे अख्खे मराठा सेवक हे तिथं बैठकीला होतो. बऱ्याच लोकांनी हात वर केला आणि लोकसभेला दादा उमेदवार द्या, पण दादा म्हणले की तीस तारखेला तुम्ही अहवाल आणा आणि आपण तीस तारखेला डिक्लेअर करू. परंतु एका परीनं लोकसभेला उमेदवार जर दिले असते प्रकाश आंबेडकर किंवा इतर एम I am, Dhangar, मुस्लिम असे सगळे समाज जर एकत्र करून लढवले असले अहो तेव्हाच यांचा सुपडा साफ झाला असता.
आतापर्यंत मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाचीच भूमिका मांडत होते, पण आता तर म्हणतायत मुस्लिम समाजाला आरक्षण द्या, धनगर समाजाला द्या, ब्राह्मण समाजाला देखील द्या.
का बरं मिळू नये? त्यांच्यात गरीब नाहीत का? अहो त्यांच्यात बी खूप गरीब आहेत ना. आज मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, इतर सुवर्णामधले बी गरीब आहेत. अहो सगळ्याचा हक्क आहे आरक्षण मिळायचा, त्यांना मिळायलाच पाहिजे. दादाची भूमिका योग्य आहे.
जर दादांनी ठरवलं की विधानसभेमध्ये उमेदवार उभे करायचे, वसमत विधानसभेसाठी चेहरा कोण असेल असं नेमकं?
नाही नाही आता दादांना जर आता वसमत बाबतीत पाहिलं ना तर वसमतला अशी कीड आहे की माननीय मुंदडा साहेब होते वीस वर्ष, त्यांनी कुठला तरी ते धू आपला काय त्याचं नाव त्या पूर्णेचा मुठा एक गुत्तेदार आणला. मध्यंतरी आता का कालचा आमदार आहे ते गुत्तेदारी घरचा गुत्तेदारच आहे. आणि तिसरा एक सैन्यामध्ये पाहू इच्छितो आमदार व्हायचे स्वप्न, तो बी घरचा गुत्तेदारच आहे. या गुत्तेदाराची कीड घालून सामान्य परिवारातला, सामान्य मराठ्यातला, सामान्य शेतकरी परिवारातलाच माणूस पुढे आला पाहिजे.
कोणतं काम, कोणती कामे होणं गरजेचे आहे वसमत विधानसभे सभेमध्ये आणि कार्यकाळ पाहायला मागचा तर आपण काय कामे झालीत, कसं कामे व्हायला पाहिजे होते?
हे बघा, कामं खूप बाकी आहेत. तुम्हाला सांगतो, छोटे कामं असतात हो. तुम्ही मुंज्याला गेले, मोतीला गेले, तुम्ही बारशाला गेले, तुम्ही कुठं ते काय असते ना गंधर्वाला गेले, याला फायदा नाही. आज आपल्या शेतकऱ्याला दरवर्षी पीक कर्जासाठी सरकारी बँका आणि खाजगी बँकेला टार्गेट दिलं जातं. हजार हजार कोटीचं टार्गेट आहे, एक हजार कोटीचं पीक कर्ज. आतापर्यंत एकाही बँकेनं टार्गेट कोण्याच वर्षी म्हणजे पूर्ण केले नाही. का केलं नाही? मग हे कुठंतरी आपण जो लोकप्रतिनिधी असतो, खासदार आमदार, याचं काम आहे ना आढावा घेणं. बरं, आमच्यासारख्या सामान्य शेतकऱ्याचं ऐकतील का हो बँकेवाले? मग तुम्ही दहा टक्के कर्ज वाटप करता, हजार कोटीचं टार्गेट असताना कुठंतरी तुम्ही दहा टक्के वाटप करता, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आज शेतकऱ्याचा फेरफार कोण्या गावात जा तुम्ही शेतकऱ्याला विचारा, बगर पैशाचा फेरफार होतो का? बरं, आता हा नॅशनल हायवे होऊन वीस वर्ष झालं, दोनशे बावीस नॅशनल हा, मग याला बायपास नाही का पाहिजे? आज छोटे छोटे लेकरं शाळेला जातात, धूळ आहे, किती लोकांची बेजारी हो, एकच रस्ता आहे की.
हम्म. हम्म.
मग छोट्या छोट्या तालुक्यात नॅशनल हायवे झालेत आणि त्या नॅशनल हायवेला बायपास झालेत. आज आता लाईटचे डिपू डिपू जळतात, ह्या ह्या संख्या वाढवा ना तुम्ही.
हम्म.
कितीतरी कामं पेंडिंग आहेत.
हम्म.
हे नुसतं दिखाऊ कामं नको, टक्केवारीची टक्केवारी बंद.
हम्म. अशी माहिती मिळते की मराठा समाजाचं जे मतदान आहे ते चौऱ्याण्णव विधानसभेमध्ये जास्त आहे. बहुमत तुम्हाला पार करता येईल का जर विधानसभेमध्ये उमेदवार उभं करायचं ठरवलं तर?
नाही समजलं नाही, काय म्हणले?
महाराष्ट्रामध्ये चौऱ्याण्णव विधानसभेमध्ये मराठा समाजाचं मतदार जास्त आहेत. तुम्हाला बहुमत सिद्ध करता येईल का विधानसभा निवडणूक?
आओ दादा, बहुमत काय म्हणता, आम्ही पुरेच आणू की आम्ही इतर समाजाला सोबत घेऊन.
अच्छा,
मराठा सहा करोड मराठा आहे, दगडाखाली मराठा आहे, गाव परत मराठा आहे, ते संग इतर जाती घेणार आहात ना आम्ही.
बर. योग यो योग्य भूमिका वाटते का ही की आरक्षणापासून राजकारणात जाणं आणि निवडणूक लढवणं?
बहुमताचा काय प्रश्न आला नाही, त्याला पर्याय काय? मग आम्ही अजून साठ वर्ष वाट पाहू, मागं जशी साठ गेली आमची.
हम्म.
अरे आमची लेकरं भीक मागायलेत ना, मराठी हमाली करायलेत, माझे सोयरे धैर्य हमाल कर हमाली कर.
हम्म. हम्म. सत्ता पालट करून सत्ता पालट करून तुम्ही आरक्षण मिळवू शकता असं वाटतं?
नाही नाही, नुसते सत्तेत नाही, आता सत्तेत जाणंच भाग आहे.
हां,
हे दोन्ही बदमाश आता राजकीय पार्ट्या.
बरं, काय भूमिका असेल सत्ता तुमची आली उद्या, काय कसं आरक्षण मिळवणार?
आम्ही सत्ता आल्यानंतर आम्ही ओबीसीतून काय हो, आता आमच्या हातात सत्ता आली तर आम्ही एका घंट्यात आरक्षण पास करू आणि इतर समाजाला नाही देऊ.
नक्कीच आपण पाहू शकतो की एकंदरीत आरक्षण मिळालं पाहिजे. आमचा समाज हा अल्पभूधारक समाज झालाय आणि आर्थिकदृष्ट्या देखील बरोबर नाही आहे आणि समाजाला आरक्षण ओबीसीतून मिळालं पाहिजे, अशाच भूमिका ज्या आहेत त्या मराठा समाजाच्या वतीने आपल्याला पाहायला मिळत आहेत. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Hingoli.